नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी शेतमालाची मोठ्या प्रमाणात आवक होत असते. त्याचबरोबर बाहेरच्या राज्यातून देखील या ठिकाणी माल आपल्याला पाहायला मिळतो. तर आज शेतमालासाठी काय दर मिळालेला आहे, त्याचबरोबर कोणत्या मालाला चांगल्या प्रकारे मागणी आहे, कोणत्या मालाचे भाव तेजीत आहेत, हे आपण आज जाणून घेणार आहोत. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला शेतमालाचे रोज होणारे भावात बदल हे आपल्यापर्यंत पोहोचतील. तर आता आपण बटाटे या विभागामध्ये आलेलो आहोत. तर बटाटे या ठिकाणी आपण पाहू शकता, एक साधारणतः एक पंचवीस ते सव्वीस सव्वीस गाड्यांची आवक या ठिकाणी आज पाहायला मिळते. तर बटाटा एक पाहू शकता, आग्रा बटाटे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार आपल्याला बावीस ते पंचवीस रुपये या ठिकाणी आज दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय बटाट्यासाठी. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर बटाट्यासाठी आज थोडीशी आवक वाढलेली आहे. त्याचबरोबर मार्केट बी थोडंसं आपल्याला बावीस ते पंचवीस रुपये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता ज्वाला मिरची तसेच बेळगाव मिरची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः तीस ते पस्तीस रुपये किलो या ठिकाणी आज मिरचीसाठी या दर मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता एक नंबर काळी मिरची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पन्नास रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर या मिरचीसाठी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता लहान साईजमध्ये त्याचबरोबर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला पपई पाहायला मिळते. साधारणतः एक पाच रुपये किलो ते पंधरा रुपये किलो या ठिकाणी आज पपईसाठी भाव मिळालेला पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर चांगल्या प्रकारची पपई या ठिकाणी पंधरा रुपये भाव मिळालेला आपल्याला पाहायला. या ठिकाणी आपण पाहू शकता निर्मल जातीचे जे खरबूज आहे ते वीस रुपये ते तीस रुपये किलो या ठिकाणी आज दर मिळालेला आहे. तर नॅनो सीड्स कंपनीचं हे जे खरबूज आहे बॉबी या नावाने हे खरबूज चांगल्या प्रकारे क्वालिटी आहे या ठिकाणी आपण पाहू शकता. तर या आज या खरबुजासाठी तीस रुपये किलो या ठिकाणी दर आपल्याला पाहायला मिळतोय. तर हे आपल्याला खरबूज जे आहे ते साधारणतः दहा रुपये किलो ते बारा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कुंदन या जातीचं खरबूज हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. साधारणतः एक पंधरा ते पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आज खरबुजासाठी दर पाहायला मिळतोय.
या ठिकाणी आपण अ, पाहू शकता अ, भेंडी जी आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. क्वालिटी आपण पाहू शकता, साधारणतः बारा ते अ, वीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला गौरी भेंडीसाठी आज भाव मिळालेला पाहायला मिळतो. तर चवळी या ठिकाणी आपण पाहू शकता, तर साधारणतः वीस ते पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आज चवळीसाठी भाव पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता बीट एक एक नंबर क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः एक दहा रुपये किलो ते अ, अठरा रुपये किलो या ठिकाणी बीटासाठी आज भाव मिळालेला पाहायला मिळते. या ठिकाणी पाहू शकता अ, कांदा पात जे आहे ते साधारणतः एक पाच रुपये ते अ, सात रुपये या ठिकाणी आपल्याला कांदा पातसाठी दर या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता फणस जे आहे ते साधारणतः वीस रुपये किलो ते पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये फणस पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता अ, टोमॅटो जे आहे ते चांगल्या क्वालिटीचे या ठिकाणी आपल्याला गावरान टोमॅटो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः एक दहा रुपये किलो ते अ, पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला टोमॅटो तर आपल्याला या ठिकाणी भाव पाहायला मिळतोय.
ये ये बारह रुपए नीचे दिखाइए, ये बारह रुपए है.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता अ, दोडका साधारणतः एक अ, वीस रुपये किलो ते तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दोडका पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण अ, पाहू शकता भुईमुगाची शेंगा साधारणतः पन्नास ते साठ रुपये किलो या दरम्यान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता शेवगा जो आहे तो साधारणतः एक पंधरा ते वीस रुपये किलो या ठिकाणी आज शेवग्याच्या शेंगासाठी भाव मिळालेला पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता अ, तोतापुरी कैरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः एक पंधरा ते पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. मेथी पाहू शकता आपण, अ, चांगल्या प्रकारची क्वालिटी या ठिकाणी मेथीची पाहायला मिळते. तर अ, कमीत कमी तीन रुपये ते जास्तीत जास्त आठ रुपये या ठिकाणी मेथीसाठी आज भाव पाहायला मिळतोय. तर क्वालिटीनुसार आपल्याला या ठिकाणी मेथीसाठी वेगवेगळा दर पाहायला मिळतोय. आज आज अ, कोथिंबीरीची आवक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर पाहू शकता अ, जास्त कोथिंबीरीची आवक आल्यामुळे आज मार्केटमध्ये थोडंसं दर कमी पाहायला मिळतोय. तर कमीत कमी आपल्याला याच्यामध्ये अ, पाच रुपये ते जास्तीत जास्त आठ रुपये या ठिकाणी आपल्याला कोथिंबीरीसाठी आज दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता अ, कलिंगडाचं वेगवेगळ्या क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला आज रेट पाहायला मिळतोय. आठ रुपये किलो ते अ, बारा रुपये किलो या दरम्यान आपल्याला कलिंगडासाठी आज भाव मिळालेला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगली क्वालिटीचे गवार अ, वीस रुपये किलो पुणेरी गवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर साधारणतः आणि गावरान गवार जे आहे ते साधारणतः चाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
या ठिकाणी आपण पाहू शकता अ, कारले जे आहे ते पंचवीस ते पस्तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर काकडी या ठिकाणी आपल्याला पंधरा ते वीस रुपये किलो हिरवी काकडी या ठिकाणी पा पा पाहायला मिळते. त्याचबरोबर चायना काकडी जी आहे ते साधारणतः पंधरा ते पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आज चायना काकडीसाठी भाव तेजीत असलेला आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता अ, फ्लॉवरची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आवक आपल्याला पाहायला मिळते. तर फ्लॉवर जो आहे तो आज अ, पूर्णपणे उतरलेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी आपण पाहू शकता, साधारणतः एक पाच ते सहा रुपये किलो या ठिकाणी आज फ्लॉवरसाठी आज भाव मिळालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आवक जास्त झाल्यामुळे फ्लॉवरसाठी आज भाव उतरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता दहा रुपये किलो ते सोळा रुपये किलो या ठिकाणी आज भाव भोपळ्यासाठी भाव पाहायला मिळतोय. क्वालिटीनुसार आपल्याला या ठिकाणी वेगवेगळा रेट मिळतोय. अ, या ठिकाणी पाहू शकता कोबी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आठ ते अ, बारा रुपये किलो या ठिकाणी कोबीसाठी आज भाव पाहायला मिळतोय. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये कमेंट करा. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्या मालाला काय भाव आहे हे कमेंटमध्ये लिहून कळवा. त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला शेतमालाचे दर रोजच्या रोज समजतील. याचा फायदा शेतकरी बांधवांना तसेच व्यापारी बांधवांना होणार आहे.